काल रात्री पावणे नऊच्या सुमारास वाई तालुक्यातील एमआयडीसीतील चांदणी चौकात एका युवकावर पूर्व वैमनस्यातून गोळीबार करण्यात आला. हा युवक जखमी झालेला आहे. याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलेले आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घटनास्थळी भेट घेतलेली आहे. तसेच वाई पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे तसेच एल सी बी पथक हजर झालेले आहे. अंधाराचा फायदा घेऊन गोळीबार करणारे आरोपी फरार झालेले आहेत. आतापर्यंत एकही आरोपी अटक झालेला नाही. वाई पोलीस प्रशासन आरोपींचा शोध घेत आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब सपकाळ, V M news प्रतिनिधी, वाई, आपलं स्वागत आहे. अ, काल अ, रात्री पावणे नऊच्या सुमारास अ, वाई तालुक्यातील अ, Wai M I D C या ठिकाणी अ, चांदणी चौक आहे. या चांदणी चौकामध्ये अ, पूर्व वैमनस्यातून अ, एका युवकावरती अ, फायरिंग करण्यात आलेली आहे. आज आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ज्या ठिकाणी फायरिंग झालेली आहे या मा ठिकाणी अ, वाई पोलीस प्रशासनाचे अ, फौजफाटा तैनात केलेला आहे. त्याचबरोबर अ, हे अ, फायरिंग अ, जुन्या वादातून अ, झाल्याचे प्राथमिक माहिती मिळत आहे. अ, ही फायरिंग झाल्यानंतर अ, या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता वाई पोलीस प्रशासन, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे एस पी साहेब अ, समीर शेख अ, हे सुद्धा या घटनास्थळी अ, दाखल झालेले होते. त्याचबरोबर एल सी बीचे पथकसुद्धा या घटनास्थळी अ, दाखल झालेले आहेत. अ, अधिक माहिती घेतली असता अ, हे सर्व आरोपी अ, सध्या तरी अ, फरार झाल्याची माहिती मिळत आहेत. अ, या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अ, वाई पोलीस प्रशासन या आरोपींची अ, कसून अ, चौकशी करत आहे. त्याचबरोबर अ, या आरोपींचा अ, शोधसुद्धा अ, घेताना अ, दिसत आहे. अ, वाई तालुक्यामध्ये दिवसेंदिवस हा अ, क्राईम अ, वाढत चालल्याने अ, वाई तालुक्यामध्ये थोडंसं अ, चिंताजनक वातावरण तयार झालेले आहे. त्याचबरोबर अ, Wai M I D C ही सर्वात वाई येथील एम I D C ही सर्वात अ, मोठं एम I D C मानली जाते. त्याचबरोबर आता अ, गुन्हेगारांचा अड्डा अ, Wai M I D C होते का अ, याचीच भीती वाई तालुक्यातील नागरिकांना दिसत आहे. वाई तालुक्याच्या माहितीसाठी सदैव पाहत राहा V M news Marathi, Wai.